ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आज आपण पुणे जिल्ह्यातील malshiras या गावी आलेलो आहोत, जे की purandar तालुक्यात आहे. मित्रांनो, माळशिरसमध्ये अतिशय प्राचीन आणि अतिशय गूढ मंदिर आहे. आपण ते मंदिर पाहायला आलेलो आहोत आणि त्या मंदिराच्या कमानीपाशी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. श्री क्षेत्र भुलेश्वर या मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. मित्रांनो, हे मंदिर समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार फुटावर आहे आणि वर गेल्यावर आपल्याला मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि मंदिराचं कलाकृती बघण्यास मिळणार आहे. संपूर्ण भारतात जरी म्हणलं तरी असं मंदिर कुठेही बघायला मिळणार नाही, ज्याची तुलना वेरूळशी केली जाते. अशा आपण पुणे जिल्ह्यातील वेरूळला भेट देणार आहोत. वेरूळ भुलेश्वर देखील याला म्हणून ओळखलं जातं. सो गाईज, आता आपण थोड्याच वेळात वर जात आहोत.
भुलेश्वर मंदिर हे दौलतमंगल किंवा मंगळगड या किल्ल्यामध्ये सामावलेले आहे. पुणे शहराच्या दक्षिणेकडे असलेली सह्याद्री पर्वताची उपरांग भुलेश्वरची रांग म्हणून ओळखली जाते. भुलेश्वरची पर्वतरांग ही पूर्व पश्चिम अशी पसरलेली आहे. या पर्वतरांगेत सिंहगड आणि मल्हारगड यांच्या सोबतीने दौलतमंगल किल्ला उभा आहे. किल्ल्याचे काही बुरुज आणि प्रवेशद्वार वगळता केवळ भग्नावशेष उरलेले आहेत. या ठिकाणी देवगिरी राजांच्या कालखंडात इसवी सन बाराशे तीसमध्ये भुलेश्वर मंदिर बांधण्यात आले. मंदिराचे स्थापत्य आणि वास्तुशास्त्र हे हेमाडपंथी शैलीमध्ये असून मंदिर हे शिल्पसौंदर्याचा उत्तम आविष्कार आहे. भुलेश्वर मंदिर हे देवाधिदेव Mahadev भगवान भोलेनाथ शंकर यांना समर्पित आहे. पुण्यापासून अवघ्या पन्नास किलोमीटरवर हे मंदिर स्थित आहे. malshiras गावाच्या उत्तरेस व यवतच्या नैऋत्येस सातशे फूट उंचीवर मध्यास भुलेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या भिंतीवरील शिल्पात कोरीवकाम व मूर्तिकाम अद्वितीय आहे. मुस्लिम आक्रमकांच्या काळात मंदिरातील बऱ्याच मूर्तींची तोडफोड करण्यात आली असल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. पत्रकार कवी दशरथ यादव यांनी संशोधन करून यादवकालीन भुलेश्वर हे ऐतिहासिक संशोधनपर पुस्तक लिहिले आहे.
साधारण साडेतीनशे वर्षापूर्वी शहाजीराजे यांच्या सुपे परगण्यातील हे ठिकाण असून राजमाता जिजाऊ बालशिवबाला या ठिकाणी घेऊन येत असत. सुरुवातीला हा गड निजामाचा सरदार मुरार जोगदेव यांच्याकडे होता. पुणे जाळल्यावर प्रांताचा कारभार मामले दौलत मंगळ भुलेश्वर येथून होत होता. भुलेश्वर मंदिराबाबत एक दंतकथा प्रसिद्ध आहे. देवी पार्वतीने भगवान शंकरांसाठी नृत्य केले आणि महादेवांना पार्वतीची भुरळ पडली. त्यानंतर त्यांचा हिमालयात विवाह झाला. महादेवाला पार्वतीच्या सौंदर्याने भूल पाडली, म्हणून ते ठिकाण भुलेश्वर या नावाने ओळखले जाऊ लागले. भुलेश्वरचे मुख्य मंदिर भव्य असून ते एका पठारावर उभारले आहे. मंदिराची उभारणी जमिनीपासून उंच चौथऱ्यावर केलेली आहे. मंदिर पूर्वाभिमुख आहे. संपूर्ण मंदिर दगडात कोरण्यात आले आहे. मंदिरासमोर प्रशस्त फरसबंद आवार आहे. मंदिरासमोर मोठी अशी पितळी घंटा लावलेली दिसून येते. पितळी घंटेच्या खाली घडवलेल्या कोरीव दगडावर आपल्याला पांढरे पुष्प वाहिल्याचे दिसून येते. प्रांगणात आपल्याला कासवाची प्रतिमा देखील पाहावयास मिळते. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मुख्य द्वाराच्या पायऱ्यांलगत एक कोरीव घडवलेला दगड आपल्याला पाहावयास मिळतो. या घडवलेल्या कोरीव दगडावर आपल्याला नागदेवतेचे आणि कालभैरवनाथाचे शिल्प पाहावयास मिळते. दर्शनी मंडप हा संपूर्ण दगडामध्ये बांधलेला असून यावर आपल्याला मिनार पाहावयास मिळतात. या दगडी मंडपाच्या पूर्व दरवाजातून आपण आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दक्षिण आणि उत्तर बाजूला देखील असेच दरवाजे असल्याचे दिसून येते. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या दगडी मंडपाची रचना आपल्याला घुमटाकृती असल्याचे दिसून येते. दर्शनी मंडपातून आपण दुसऱ्या दालनात आल्यानंतर आपल्याला मंदिराचा तिसरा दरवाजा दिसून येतो. या तिसऱ्या दरवाजावर आपल्याला नाजूक आणि कोरीव असे नक्षीकाम केलेली दगडी चौकट पाहावयास मिळते. या दगडी चौकटीवर आपल्याला गणेशपट्टी दिसून येत नाही, त्याऐवजी आपल्याला इथे कालभैरवनाथाचे शिल्प असल्याचे कळून येते.
या दगडी चौकटीस लाकडी दरवाजा असून आपण तिसऱ्या दालनामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये आल्यानंतर दरवाजासमोर असलेल्या एका भिंतीतील देवळीमध्ये हनुमानाचे शिल्प पाहावयास मिळते. या तिसऱ्या दालनातून आपल्याला वर जाण्यासाठी उजवीकडे आणि डावीकडे दगडी पायऱ्या असलेला जिना पाहावयास मिळतो. उजवीकडील दगडी जिन्याने आपल्याला मंदिरामध्ये जाता येते. वर आल्यानंतर आपल्याला भव्य असा दगडी खांबांचा मंडप पाहावयास मिळतो. समोर दिसणाऱ्या दगडी खांबावर द्वारपालाचे शिल्प आकारण्यात आलेले आहे. भव्य असा दगडी खांबांचा मंडप पाहून आपण वेगळ्या दुनियेत येऊन पोहोचतो. वरच्या झरोक्यातून काळ्या पाषाणावर पडणारा प्रकाश मंदिराच्या सुंदरतेत अधिकच भर घालत होता. या दगडी खांबाच्या दर्शनी भागावर द्वारपालाचे शिल्प बघण्यास मिळते. दगडी खांबाच्या आतील बाजूस आपल्याला श्री गणेशाचे शिल्प पाहावयास मिळते. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एका दगडी चौथऱ्यावर कासवाचे समान शिल्प पाहावयास मिळते. या कासवाच्या शिल्पासमोर आपल्याला नंदी एका दगडी मंडपामध्ये विसावलेला दिसतो. दगडी मंडपात बसलेल्या नंदीचे रूप पाहून आपण हरकून जातो. मंद अशा पिवळ्या आणि पांढऱ्या प्रकाशात काळ्या पाषाणातील नंदी अधिकच देखणा आणि सुरेख दिसतो. ज्या मूर्तिकाराने हा नंदी घडवलाय, खरंच या नंदीमध्ये त्याने प्राण ओतला आहे. मूर्तिकाराच्या अचाट बुद्धिमत्तेची साक्ष हा नंदी देत राहतो.
मुख्य सभामंडपाच्या भोवती असलेल्या अर्धभिंतीवर रामायण महाभारतातील प्रसंग कोरलेले आहेत. त्याचबरोबर या भिंतीवर आपल्याला सिंह, हत्ती आणि युद्ध प्रसंग कोरलेले देखील दिसून येतात. या मंदिरात मोठ्या प्रमाणात मानवी व देवतांचे शिल्पे पाहावयास मिळतात. अर्धखुला मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा या मंदिराचा तलविन्यास आहे. गर्भगृहाच्या बाह्य भिंतीवर पाच देवकोष्ठे तर अंतराळाच्या बाह्य भिंतीवर दोन देवकोष्ठे आहेत. काळ्या पाषाणातील बारीक नक्षीकाम आणि त्यावरील कोरलेली शिल्पे आपण पाहत असताना आपल्याला लक्षात येते की आपले पूर्वज किती प्रगतशील होते. मुख्य मंदिरालगत असलेल्या दगडी सभामंडपामध्ये आपल्याला विठ्ठल रुक्मिणीसोबत इतर देवी देवतांचे देखील छोटी छोटी मंदिरे पाहावयास मिळतात. या मंदिराची वास्तुशैली दक्षिणेकडील होयसळ मंदिराप्रमाणे आयताकृती व पाकळ्या सदृश्य आहे. इतर हेमाडपंथी मंदिरांच्या तुलनेत या मंदिरातील शिल्परचना अधिक उच्च प्रतीची आहे. मंदिरातील काळ्या पाषाणावरील बारीक नक्षीकाम आणि कलाकुसर पाहताना आपण प्राचीन काळातच गेलो की काय असा आपल्याला भास निर्माण होतो. मंदिराची अद्भुत सफर आपल्याला बाराव्या शतकात घेऊन जाते.
मंदिराभोवती असलेल्या अर्धखुल्या मंडपामुळे मंदिरामध्ये मंद असा प्रकाश पडत असतो आणि या प्रकाशामुळे या शिल्पांभोवती निर्माण होणाऱ्या सावल्या जणू काही ही शिल्पे जिवंतच करतात. आपण मंत्रमुग्ध होऊन या शिल्पांचे बारीक निरीक्षण करीत राहतो. मंदिराचे अफाट असे सौंदर्य मूर्तिकारांनी काळ्या पाषाणातून उलगडून दाखवले आहे. बाराव्या शतकात आपल्या पूर्वजांकडे इतके प्रगत तंत्रज्ञान होते, हा मूर्तिमंत पुरावा आहे. काळ्या पाषाणात घडवलेले हे झरोके थंड हवेचे स्रोत आहेत. कडक उन्हाळ्यात देखील मंदिरामध्ये थंडावा कायम असतो. मंदिराभोवती असलेल्या अर्धखुल्या मंडपातून फिरताना आपल्याला एक विलक्षण आणि वेगळा अनुभव मिळत असतो. काळ्या पाषाणांमध्ये घडवलेल्या कथाशिल्पांमध्ये आपल्याला द्रौपदी स्वयंवर, शरपंजरी भीष्म, हत्तीला आकाशात फेकणारा भीम ही कथाशिल्पे अधिक जिवंत वाटतात. मातृका देवी, गणपती, विष्णूंचे अवतार, योद्धे, पक्षी इत्यादी विविध प्रकारांचे शिल्पांकन मंदिरात आढळते. कुंभ, कमळ, कीर्तिमुख, मकर, पाने, फळे, वेलबुट्ट्या ही शुभचिन्हे मंदिराच्या सुशोभनात वापरलेली आहेत. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस वर तीन सप्तमातृकांच्या समूहात गणेशाचे स्त्री रूपातील दुर्मिळ शिल्प आहे. वेरूळच्या कैलास लेण्यांमध्ये या प्रकारचे शिल्प आढळते. पद्मासनात बसलेले हे वैनाकी शिल्प सालंकृत असून मूषक हे वाहन असल्याचे दिसून येते. येथे वेरूळच्या लेण्यांप्रमाणे पूर्ण शिल्पपट्टिका नसून तीन सप्तमातृकांच्या शिल्पपट्टीत वैनायकीचे शिल्प आहेत. आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे असलेले काळ्या पाषाणातील कलाशिल्प याचे सौंदर्य सामर्थ्य पाहून आपण दंग होऊन जातो. भुलेश्वर हे असं एक ठिकाण आहे, आपल्याला या ठिकाणी आध्यात्मिक आत्मशांतीबरोबर कलाविश्वात आपण स्वतःला हरवून जातो. स्वतःला देखील विस्मरण व्हावे असे हे कलाविश्वातील शिल्पसामर्थ्य पाहून आपण एका अद्भुत सफरीचा भाग बनून जातो.
बाराव्या शतकातील देवगिरी राजांबरोबर आपल्याला मूर्तिकारांचे देखील कुतूहल आणि कौतुक वाटते. मूर्तिकारांनी केवळ छन्नी आणि हातोडीच्या जोरावर एवढे मोठे काळ्या पाषाणात कलाविश्व निर्माण केले, हा एक प्रश्नच पडतो. किंवा त्या काळी मंदिर निर्माण करताना अजून असे प्रगत तंत्रज्ञान वापरले असावे का, असा देखील प्रश्न पडतो. मुस्लिम आक्रमक मंदिराची तोडफोड करण्यात थोडेफार यशस्वी झाले असतील, परंतु वेरूळप्रमाणे भुलेश्वर मंदिरासमोर देखील त्यांना शरणागती आणि पराभव पत्करावा लागला, हे एक सत्य आहे. अशा या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अद्भुत अशा कलाविश्वाची सफर करताना आपल्या मनावर खोल असा परिणाम होतो. देवाधिदेव Mahadev भगवान भोलेनाथ शंकराचे भुलेश्वराच्या रूपात दर्शन घेऊन आपण एका अद्भुत अशा सफरीबरोबर आपण अनुभवाची एक शिदोरी घेऊन निघतो. या मंदिरातून भाविक रिकाम्या हाताने बाहेर पडतच नाही. अशा या अनोख्या आणि अद्भुत कलाविश्वाची सफर आपल्या मनावर कोरली जाते हे निश्चित.
मित्रांनो, आताच आपलं संपूर्ण दर्शन झालेलं आहे. अतिशय सुंदर आणि मनमोहक मंदिर आहे. खूपच सुंदर आणि कलाकृती खूपच सुंदर आहे. अतिशय बार बारीक नक्षीकाम आहे आणि ते आपण शब्दामध्ये वर्णन करणं इतकं अवघड आहे. खरंच हे दुसरं वेरूळ आहे, म्हणूनच याला वेरूळ भुलेश्वर असं म्हटलं जातं. मित्रांनो, भुलेश्वर मंदिराच्या परिसरातच एक खाली तळघर असल्यासारखं आहे. तिथं कदाचित मंदिर पूर्वी असेल, पण आपण खाली जाऊन बघूयात. ते मंदिर खोली आहे, उजेड नाहीये.
चार पिल्ले, चार का पाच आहेत काय माहिती, एक अजून खाली आहे, झोपले ते एकमेकांवर. मित्रांनो, या मंदिरापासून साधारणतः एक वीस किलोमीटर किंवा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे. म्हणजेच purandar तालुक्यात होणारं जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे या मंदिरापासून अतिशय जवळ आहे, जवळ येणार आहे. आणि हे विमानतळ साधारणतः येणाऱ्या पाच वर्षात पूर्ण होईल. आणि विमानतळ पूर्ण झाल्यानंतर इथला संपूर्ण परिसर हा बदलून जाणार आहे, कारण की इथले जे टुरिस्ट पॉईंट आहेत हे यांना उजाळी मिळणार आहे आणि ते जागतिक नकाशावर देखील झळकणार आहे. आणि नुकतीच आपल्या कोल्हापूरचे जे छत्रपती संभाजीराजे आहेत यांनी युनेस्को म्हणजेच जागतिक वारसा स्थळांमध्ये बारा किल्ल्यांचा समावेश झाल्याचं जाहीर केलेलं आहे. म्हणजे मित्रांनो बघा, आता तुम्ही लक्षात घ्या की इथं purandar तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ येणार आहे आणि येणाऱ्या पाच वर्षात इथं डेव्हलपमेंट फास्ट होणार आहे. आणि हे मंदिर देखील भारतीय पुरातत्व खात्याने संरक्षित म्हणून घोषित केलेलं आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो की आता येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये इथली नैसर्गिक संपत्ती असेल याला धक्का न पोहोचता इथले जे टुरिस्टचे पॉईंट जे आहेत, टुरिझमचे पॉईंट आहेत हे जा शाबूत राहतील किंवा त्यात डेव्हलपमेंट होईल, त्याचा विकास होईल. विमानतळाबरोबर इथला टुरिझम देखील डेव्हलप होणं गरजेचं आहे आणि ते व्हायलाच हवं, कारण आपल्या कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजांनी पूर्ण प्रयत्न करून जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये बारा किल्ल्यांचा, युनेस्कोमध्ये बारा किल्ल्यांचा समावेश करून घेतलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.